श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुढील ब्याण्णव दिवस वरून देणार अफाट पैसा. या तीन राशींच्या व्यक्तींचे नशीब बदलणार आणि कर्जातून मुक्ती होणार. चला तर मग पाहूया अशा भाग्यवान तीन राशी कोणत्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पंचांगानुसार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरुण ग्रह वक्री झाला होता, जो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या अवस्थेत राहणार आहे. त्यानंतर तो मार्गी होईल. ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रहांचे वर्णन केले जाते, ज्यात वरुण या ग्रहाचा समावेश नाही, परंतु पाश्चात्य ज्योतिषशास्त्रात वरुण ग्रहाला महत्त्वपूर्ण मानले जाते. या ग्रहाचा संबंध कल्पना, भ्रम आणि रहस्य या गोष्टींचे आहे. त्यामुळे या ग्रहाच्या प्रभावाने व्यक्तीच्या मनामध्ये नव्या विचारांचा जन्म होतो. तसेच ज्या व्यक्तीवर वरुण ग्रहाची विशेष कृपा असते अशा लोकांना आयुष्यात मोठ्या गोष्टी करण्याची प्रेरणा मिळते. परंतु जेव्हा वरुण ग्रहाची अशुभ दृष्टी एखाद्यावर पडते तेव्हा अशी व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असते. दरम्यान पंचांगानुसार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी वरुण ग्रह वक्री झाला होता, जो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या अवस्थेत राहणार आहे. त्यानंतर तो मार्गी होईल. दरम्यान वरुण ग्रहाला वक्रीवर वरून मार्गी अवस्थेत जाण्यासाठी अजून ब्याण्णव दिवस वाट पाहावी लागेल. म्हणजे पुढील ब्याण्णव दिवस काही राशींच्या व्यक्तींवर वरुण देव मेहरबान राहणार आहे. या तीन राशींवर वरुण ग्रहाची विशेष कृपा राहणार आहे. कर्क रास. कर्क राशींच्या व्यक्तींवर वरुणाची विशेष कृपा असणार आहे. या काळात तुमच्या नशिबाची साथ मिळेल. नव्या नव्या कल्पनाशक्ती जागृत होतील. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तीवर देखील वरुणाची कृपा होईल. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सि सिद्ध होईल. आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभकार्य होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. मीन राशी. मीन राशींच्या व्यक्तीवरही वरुण ग्रह प्रसन्न असेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. लेखन क्षेत्रातही व्यक्तींना खूप यश मिळेल.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की पुढील ब्याण्णव दिवस वरून देणार अफाट पैसा या तीन राशीच्या व्यक्तीचे नशीब बदलणार आहे, कर्जातून मुक्ती होणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर त्या तीन भाग्यवान राशी कोणत्या हे देखील पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.